अलीकडं आपण व्हिडिओ पाहिला, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये मंदिरातून एक हत्तीनी बाहेर पडत आहे जी सजवलेली आहे आणि अख्खं गाव रडत आहे, संपूर्ण गावाच्या डोळ्यात अश्रू आहेत. ही घटना आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातील नांदणी नावाच्या गावची. या ठिकाणी जैन धर्मीयांचा मठ, जो मठ महाराष्ट्र कर्नाटकच्या बॉर्डरवर आहे, कर्नाटक महाराष्ट्रातल्या 7 जिल्ह्यांना लागून आहे. त्यामध्ये सिंधुदुर्गच्या बाजूला असणारा कोल्हापूर जिल्हा आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं असेल की कोल्हापूर म्हणल्याच्या नंतर एक राजबिंड व्यक्तिमत्व आपल्यासमोर उभं राहतंय. ते व्यक्तिमत्व म्हणजे आरक्षण सम्राट राजर्षी शाहू महाराज. मुख्य गोष्ट पहा तर या ठिकाणी 1992ला वय वर्ष 6 असताना या हत्तीनीला आणण्यात आलं. आता या मंदिराची परंपरा आहे, 1300 वर्षापासून इथं हत्तीची परंपरा जागृत ठेवली जाते, तिचं पूजन केलं जातं, सर्व काही ठीक असतं. पण शेवटी पेटा नावाची एक संस्था आहे आणि ज्या संस्थेनं सांगितलं बाबा की 2018ला अहवाल पाठवला की या हत्तीनीच्या इथं अनेक तिला जखमा आहेत, हिची इथं बरोबर काळजी घेतली जात नाही आणि म्हणून न्यायालयात त्या संस्थेनं केस दाखल केली. त्या संस्थेअंतर्गत ते प्राणीमात्रावर दया करण्याचं काम करणारी एक संस्था आहे आणि त्या संस्थेअंतर्गत शेवटी न्यायालयानं निर्णय कायम ठेवला आणि 28 जुलै 2025ला तब्बल 35 वर्षानंतर ही हत्तीनी ज्या गावात ज्या मंदिरात दर्शन करताना लाखो भाविकांनी पाहिली होती ती कायमस्वरूपी त्या गावातून गुजरात नावाच्या राज्यामध्ये अंबानीच्या अखत्यारीत्या येणारं जे काही अभयारण्य आहे ज्याचं नाव आहे वनतारा, या ठिकाणी तिला सुखरूप सोडण्यात आलेलं आहे. प्रश्न आहे लोकांच्या भावनेचं काय? मान्य आहे लोकांच्या भावनेचं काय, पण अलीकडं मोबाईल उघडल्याच्या नंतर एवढे कापले तेवढे कापले एवढ्यांचा बेत आहे, त्या बोकड्यांमध्ये जीव होता, त्यांच्या भावनेचं काय असा प्रश्न विचारल्यावर मांसाहारी लोक मला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतील. पण खरं विचार करा, रस्त्यानं बेधुंद आपण गाडी चालवतो, रस्त्यानं गाडी चालवत असताना आपण नशेत असतो, त्या नशेमध्ये रस्त्यानं लाखो कुत्रे दररोज मरताना दिसतात, त्याचं पोट फाटलेलं असते, त्याचा शरीराचा छिन्न विछिन्न झालेला प्रकार असतो, त्यालाही लेकरं आहेत, त्यालाही मायबाप आहेत, त्यालाही वेदना आहेत. फक्त प्रॉब्लेम आहे की बाबा त्याला व्यक्त होता येत नाही. मग वृक्षवली आम्हा सोयरे वनचरे हे वाक्य आपण जोपासतो का? संतांच्या शिकवणीवर आपण चालतो का? रस्त्यानं चालताना आपण आपल्या घरापाशी आलेल्या कुत्र्याला फडकन दगड फेकून आणतो, आपण भाकर टाकू शकत नाही, तर मारण्याचा अधिकार आपल्याला आहे का? त्यानंतर रस्त्यानं चालताना कोणीतरी गाडी असती, गाडीवर आडवा येळूचा बांबू असतो, त्याला कोंबड्या लटकवलेल्या असतात, अर्धा एक एक दोन दोन 3-3 तास त्या उलट्या लटकलेल्या असतात. इथं 2 मिनिट आपण शीर्षासन करू शकत नाही, रक्त डोळ्यात यायला म्हणतो, पण त्या प्राणी मात्रावर आपल्याला दया येत नाही. त्यानंतर कुठंतरी ती गाडी भरधाव वेगानं धावत असते, मातीचा मधात ढेकूळ येतो, दचकन त्याच्या चोचीला लागतो, त्याला बोलता येत नाही, त्याला माहिती आहे अर्ध्या एक तासानं मला कापणार आहे, पण त्या मुक्या प्राण्याला आपल्या भावना व्यक्त करता येत नाही. तसंच या हत्तीनीला या गावातल्या लोकांनी काय प्रेम दिलं हे जरी तिला कळत नसेल तर तिनं ते रडून दाखवलंय आपल्या या आश्रमातून. मग मुक्या प्राण्यावर खऱ्या अर्थानं आपण दया करतो की इथं गोष्ट हत्तीनीची नाही, तर इथं गोष्ट कुत्र्याची आहे, इथं गोष्ट मांजरीची आहे, इथं गोष्ट त्या बकरीची आहे, इथं गोष्ट त्या बोकड्याची आहे, इथं गोष्ट त्या कोंबडीची आहे. आणि मग आपल्या भारतात 1972ला वन्यजीव कायदा करण्यात आला की बाबा त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे, पण आपलं अतिक्रमण एवढं वाढत गेलं की आपण जंगलावर कब्जाच्या कब्जा केला, त्या प्राणी मात्राच्या जे काही गोष्टी होत्या त्या पूर्ण आपण नस्त नाबूद केल्या आणि मग कुठंतरी वाघ गावात आला, गावामध्ये त्यांना हैदोस केला, तर मग आपण तिथं धिंगाणा करायला तयार होतो. पण आपण त्यांच्या घरावर कब्जा केल्यामुळे ते आपल्या गावात आले, आपल्या गल्लीमध्ये हैदोस केला, तर आपल्याला कदाचित ते सहन करावं लागेल येणाऱ्या काळात. तसंच झालं तर बाबा पेटा नावाच्या संस्थेनं आक्षेप घेतला का, तर हिला सांभाळणारा जो ज्याला आपण म्हणतो माहूत किंवा महावत म्हणतो, जो 6 वर्षापासून या हत्तीनीला सांभाळायचा, ज्याचं नाव होतं नागप्पा, याला हार्ट अटॅक आला आणि बाबा हा सेवा घेण्यास असमर्थ राहील, कारण ही गोष्ट लक्षात आली पेटा नावाच्या संस्थेला आणि पेटा नावाच्या संस्थेनं न्यायालयामध्ये केस दाखल केली. 2018ला केस दाखल केली, 6 वर्ष तब्बल लढत राहिले. या ठिकाणचे जे काही मठाधिपती आहेत भट्टारक पट्टाचार्य महास्वामी हे वारंवार लढत राहिले, पण शेवटी न्यायालयाने आपल्या भारतात वन्यजीव अधिनियमाअंतर्गत प्राण्यांनाही जगता येतं, त्यांची एक स्वतंत्र जागा आहे, है ना, आर्टिकल 68 आहे, संरक्षित क्षेत्र आहेत, त्यामध्ये त्यांना जगता येईल, त्या ठिकाणी राहता येईल. आणि मग लोकांच्या भावनेपेक्षा खऱ्या अर्थानं तिला इजा झाल्यात का, खऱ्या अर्थानं तिची अवहेलना झाली का, ह्याचा विचार करून कोर्टानं नियम कायम ठेवला आणि सांगितलं बाबा की हत्तीनीला काय करा, ज्यानं आपल्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांच्या भविष्याला घोडा लावण्याचं काम केलं, पहिल्यांदा फुकट 2 GB net दिली, आपल्या लोकांना सवयी लावल्या आणि आता त्याच नेटचा रिचार्ज ज्यानं 1000 रुपये केला, ज्यानं आपल्या पोराच्या लग्नात बाहेर देशातल्या बाया आणून नाचवल्या, त्या अंबानीनं पुन्हा त्या कोल्हापूरमध्ये शिरोळ नावाच्या तालुक्यात आजूबाजूला कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर असणारं नांदणी नावाचं जे काही महाराष्ट्रातलं गाव आहे तिथल्या 800 खेड्यातल्या लोकांच्या भावनेशी खेळण्याचं काम त्या अंबानीनं केलं. मग अंबानीला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण घोडे कसे लावायचे म्हणून आपण देखील कमी नाहीत. शेवटी महाराष्ट्रामध्ये सतेज पाटील नावाचे जे काही नेते आहेत, त्यांनी देखील यावर स्वाक्षरी मोहीम राबवली आणि आम्ही त्या हत्तीनीला पुन्हा आमच्या महाराष्ट्रात दाखल करू, कारण आमच्या महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे मराठी बाणा कोणासमोर झुकत नाहीये. आम्ही ज्यांना प्रेम लावलं ते शेवटपर्यंत निभावण्याचं काम आमच्या महाराष्ट्रात पहिल्यापासून करत गेलो. आमच्या महाराष्ट्रात प्रेमापोटी मरणारे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात आम्ही पाहिलेत आणि म्हणजे हत्तीनीवर त्या गावातल्या जवळपास 800 खेड्यातल्या लोकांनी प्रेम लावलं, ती हत्तीनी डबल वापस यावी म्हणून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली.
ह्या सर्व गोष्टी झाल्या, पण बाकीच्याही प्राणी मात्रावर दया करणं काळाची गरज आहे. आणि म्हणून संरक्षित क्षेत्रामध्ये त्या अंबानीच्या अखत्यारीत, अंबानीच्या प्रायव्हेट अभयारण्य ज्या ठिकाणी नाव आहे त्याचं वनतारा, इथं तिला नेण्यात आलं. अंबानी तात्या, इथं जनतेच्या भावनेचा विचार आहे, म्हणून 7 ते 8 हजार लोकांनी केवळ नुकतंच तुम्हाला एक छोटासा घोडा लावला, तो म्हणजे तुमच्या सिमचं पोर्ट सिस्टीम चालू झालं. लोक तुमचं सिम कार्ड सोडून आता दुसऱ्या सिमला आपलंसं करत आहेत. तुमचं जे कनेक्टिंग पीपल टू इंडिया, आमचा BSNL आमच्याच दलिंदर राजकारणी लोकांनी बंद पाडला. मग तुम्ही एक आयडिया बदल दे आपकी दुनिया, याच्याकडेही पाठ फिरवली. ऐसी आझादी और कहाँ, कर लो दुनिया मुट्ठी में, लग्न जमलं इनिनॉर घ्या, आम्हाला दुसरेही पर्याय आहेत. आणि म्हणून बाद में इसको लगा डाला तो लाईफ झिंगालाला. आम्ही काही करू, पण जर तुम्ही आमच्या भावनेशी खेळला असाल, या अगोदर तुमच्या पोराच्या लग्नामध्ये हे ना तुम्ही सर्व काही महाराष्ट्राला देशाला दाखवून दिलं की तुम्ही किती डेंजर आहे, तुमच्याकडे किती पैसा आहेत आणि सरकार देखील कोणाची पाठराखण करते, ह्याही गोष्टीचा थोडा विचार करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी 1300 वर्षापासून तिथं परंपरा असेल, अकबरानं त्या मंदिराला एक हत्ती भेट दिला अशी जर त्या ठिकाणची आख्यायिका असेल, त्या ठिकाणचे लोक म्हणत असेल, तर त्या ठिकाणची परंपरा आहे. लोक खऱ्या अर्थानं त्या हत्तीनीची काळजी घेत असतील आणि काळजी नसते घेत तर कदाचित एवढे लोक रडले नसते. ते लोक एवढे रडले की एवढ्या त्यांच्या भावना अनावर केल्यामुळं त्यांनी दगडफेक केली. त्यामध्ये नाहक तुमचं आमचं संरक्षण करणाऱ्या पोलीस बांधवांना बळी पडावं लागलं. 12 जणांना दुखापत झाली, 12 जण गंभीर जखमी झाले. याही गोष्टीचा विचार करत असताना अंबानी तात्या, तुम्ही तुमच्या पोराची हौस पुरवण्या अगोदर तिथल्या लोकांच्या भावनेचा विचार करावा. आणि कदाचित कायदा आहे तो भावनेपुढं जिंकलेला आहे, पण कायद्याला विनंती आहे, प्रत्येक ठिकाणी कायदा सरस ठरतो का? प्रत्येक ठिकाणी कायदा, प्रत्येक ठिकाणी कायदा कायद्यानुसार कायद्या पद्धतीनं न्याय देतो का? आणि मग या ठिकाणी जर लोकांच्या भावनेचा विचार असेल आणि कदाचित शेतकरी वर्ग आहे तो कधी पाहिला असेल की बैल असेल तर त्या बैलाला घरातला एक कुटुंबातला सदस्य समजतो, कुत्रा असेल तर तो शेतकरी घरातल्या कुटुंबातल्या एका सदस्याप्रमाणे त्या कुत्र्याला प्रेम लावतो. तसंच त्या गावकरी लोकांनी आपल्या घरातला एक सदस्य म्हणून त्या हत्तीनीला प्रेम लावलेलं आहे. त्या प्रेमापोटी, त्यांच्या भावनेपोटी, त्यांच्या आदरापोटी, त्यांच्या काळजीपोटी पुन्हा ते जरी तुमची पेटा नावाची संस्था म्हणत असेल किंवा यांच्याकडून हत्तीनीला दुखापत होती, यांच्याकडून काळजी घेता आली नाही, तर ते नव्या जोमानं, नव्या जबाबदारीनं पुन्हा तिची काळजी घेतील. पण महाराष्ट्रातल्या या लोकांच्या भावनेचा विचार करून तुम्ही कदाचित त्या मठाचा जैन मठाधिपती हे ना यांचं देखील रडणं पहा, गावकऱ्यांचं देखील रडणं पहा. लहान लहान लेकरं देखील रडत होते, वृद्ध लोक देखील रडत होते, मोठमोठे लोक देखील रडत होते. म्हणून ते लोक अंतकरणातून स्वतःच्या लेकीप्रमाणे, स्वतःच्या लेकाप्रमाणे, घरातल्या कुटुंबाच्या सदस्याप्रमाणे लोक त्याची काळजी घेतील. म्हणून विनंती आहे, पुन्हा त्या लोकांच्या भावनेला नवा आधार देण्यासाठी सरकार, कायदा आणि अंबानी तात्या मदत करसाल, एवढीच अपेक्षा. धन्यवाद.